Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार. तळे हिप्परगाव विकास सोसायटीचे चेअरमनपदी विद्याधर सुरवसे तसेच संचालकपदी सुभाष पाटील व संजय पाटील यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्याचबरोबर ऑल इंडिया रिपोर्टर्स सोलापूर असोसिएशनच्या अध्यक्षपदी अल्ताफ शेख यांची निवड झाली आहे. तळे हिप्परगाव विकास सोसायटीच्या चेअरमनपदी विद्याधर सुरवसे यांची बिनविरोध निवड झाली. त्यांचा सत्कार तळे हिप्परगा ग्रामपंचायत सदस्य रेवण उंबरे, राष्ट्रीय छावा संघटनेचे तालुका अध्यक्ष रतिकांत पाटील, प्रगतशील बागायतदार विलास रेवजे यांनी केला. संचालक सुभाष पाटील यांचा सत्कार तळे हिप्परगा ग्रामपंचायत सदस्य सचिन चौगुले, गणेश जाधव, रामा सुरवसे यांनी केला. संचालक संजय पाटील यांचा सत्कार प्रगतशील बागायतदार दादा सावकार, शरद काटे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते विठ्ठलजी रेवजे यांनी केला. तसेच ऑल इंडिया रिपोर्टर्स असोसिएशनच्या सोलापूर अध्यक्षपदी अल्ताफ शेख यांचा सत्कार तळे हिप्परगा ग्रामपंचायत सदस्य मेघराज काळे, बिभीषण उमरे यांनी केला. या यथोचित सन्मानाचे आयोजन पाटील व मोरे परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिक भीष्माचार्य सुरवसे, श्रीकांत पाटील, तानाजी सुरवसे, मोहन पाटील, विशाल मोरे, विजय पाटील, निलेश पाटील, निलेश मोरे, माऊली पाटील, नागेश माने, बापू सोनवणे, प्रद्युमन पाटील, तळे हिप्परगा ग्रामपंचायत सदस्य सारंग पाटील, अभिजित पाटील, सतीश भोसले, युवराज पाटील, महेश लोंढे, नागेश कांबळे, चैतन्य पाटील, प्रज्योत सोनवणे, अथर्व पाटील सह गावातील प्रतिष्ठित ज्येष्ठ नागरिक व युवा वर्ग आवर्जून कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित होता. या कार्यक्रमाचे आयोजन पाटील व मोरे परिवार यांनी केले होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.